नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो. शेतकरी बंधू भगिनींनो, आपला देश हा कृषीप्रधान असा देश आहे आणि आपल्याकडे विविध प्रकारची उत्पादनंही घेतली जात असतात. मग त्याच्यामध्ये भाजीपाला आहे, फळपिकं आहेत, तसंच वेगवेगळे कडधान्य आहेत, तृणधान्य पिकं आहेत. ही सगळी पिकं आपण घेत असतो. परंतु आपलं जे उत्पादन येतं तर ते पूर्णपणे काही वेळेला विकलं जातं असं नसतं. कृषी माल आहे तर यावर आपण प्रक्रिया करून काही उद्योगांची सुद्धा निर्मिती करू शकत असतो. तर आजचा आपला हाच विषय आहे की कृषी आणि अन्न प्रक्रिया उद्योगांची उभारणी कशी करावी आणि या सगळ्या संदर्भात मार्गदर्शन करण्यासाठी आम्ही आमंत्रित केलेलं आहे mumbai माटुंगा येथील सिरकॉट संस्थेचे प्रमुख वैज्ञानिक डॉक्टर dattatray kadam सरांना. सर नमस्कार.
नमस्कार मॅडम.
सर, आता आपण याविषयी जर बोलणार आहोत की या कृषी आणि अन्न प्रक्रिया उद्योगांची उभारणी, पण हे प्रक्रिया उद्योग नेमके काय आहेत, काय सांगाल?
आपण प्रक्रिया उद्योग असं म्हणू शकतो की आता तुम्ही सांगितलं की शेतमाल आल्यानंतर आपल्याला बाजारभाव भेटत नाही आहे. मग त्यानंतर आपण वापरायच्या अगोदर काय करतो की कुठले पण क्रिया करतो की त्याच्यामध्ये आपण असेल की क्लीन करायचं असू दे किंवा ते जे दगड असतात त्या वेचून काढायचं असू दे किंवा त्यानंतर आपण समजा की गहू असेल त्याचं पीठ बनवतो किंवा त्याचं पीठ असेल तर आम्ही बाकी पदार्थ बनवू शकतो.
हां. हो.
असं कुठले पण वस्तू आहेत, आपले शेतकरी माल आहे, त्यामधून आपण एक व्यवस्थित प्रक्रिया करून त्याचे वेगवेगळे पदार्थ बनवू शकतो आणि आपण घरीसुद्धा वापरतो त्या टायमालासुद्धा की ही प्रक्रिया चालू असते, परंतु घरगुती असल्यामुळं आपल्याला ते उद्योग म्हणून घेता येत नाही आहे किंवा घेत नाही आहे, परंतु आपल्याला त्याचा एक उद्योग घेता येईल हे एक मोठी संधी आहे आपल्याकडं, त्या शेतकरी बंधूकडं किंवा नवीन युवकाकडं आहे.
बरोबर. हो. हां. बरोबर. हां, हां. नक्कीच. हो, हो, बरोबर. आता सर, फूड ॲग्रो प्रोसेसिंग जे केलं जातं तर याबद्दल तुम्ही काय सांगाल?
फूड ॲग्रो प्रोसेसिंग किंवा ॲग्रो प्रोसेसिंग म्हणू शकतो आपण.
हं, हं.
त्याबद्दल असं आहे की मॅडम की आजकाल भरपूर देशामध्ये उत्पन्न वाढलेलं आहे आणि प्रत्येकाची पर्चेसिंग पॉवर म्हणू शकतो आपण त्याची वाढलेली आहे आणि आपल्याकडं शेतमाल भरपूर असल्यामुळं त्यामुळं आपण काय करतो की मार्केटमध्ये घेऊन गेल्यानंतर आपल्याला भाव भेटत नाही आहे.
हं. हो. हं, हो.
प्रोसेसिंगची आपण एक इंडस्ट्री लावली, छोटीशी असू दे किंवा मोठी असू दे, उद्योग लावलं तर त्यामध्ये काय होऊ शकतं की माल आहे आपलं वेस्ट होणार आहे किंवा खराब होणार आहे ते वाचू शकतो आणि ते नंतर आपण मार्केटमध्ये पाठवू शकतो.
बरोबर.
आणि ह्याच्यामध्ये आपण आजकाल काय झालं की प्रत्येकाला रेडीमेड फूड पाहिजेत आणि आजकाल गृहिणी पण ऑनलाईन नोकरी करतात, त्यांच्याकडे वेळ नाही आहे, मुलांना सकाळी शाळेला लवकर जायचं आहे, पदार्थ बनवणं आहे, हां सोपं पडतं आहे.
बरोबर आहे. हो. कमी वेळामध्ये पदार्थ पटकन बनवणं सोपं पडतं.
मग त्या कारणानं फूड प्रोसेसिंग आहे, हे एक प्रोसेसिंग उद्योग लावून आपण गावातल्या गावात एक उद्योग प्रदान करू शकतो आपल्या युवकांना आणि तसंच आपल्या शेतीमालाला मूल्यवर्धन करू शकतो.
हां. बरोबर. नक्कीच. आता सर, हा जो उद्योग आहे तर कोण उभारू शकतो?
हा उद्योग शेतकरीपासून धरून युवक आहे तो असू दे किंवा मोठे बिझनेसमॅन आहेत ते असू दे किंवा आपण म्हणू शकतो की मल्टीनॅशनल कंपनीज आहेत ते उभारू शकतात.
हां. हं.
आता ह्यामध्ये असं आहे की शिकलेले युवक आहेत, ते म्हणतात की मला नोकरी भेटत नाही आहे, मला नोकरी पाहिजे, म्हणून आम्ही इकडे तिकडे पळत असतो.
हो.
त्याच्या जागी आपण नोकरी देणारा बनू शकतो. ह्यामध्ये महिला असू दे, गृहिणी असू दे, किंवा थोडं पण आपल्याला एक रुची असेल की बाबा आपल्याला उद्योग करायचा आहे, आपल्याला आपले स्वतःचाच पायावर उभे राहायचं आहे, त्या पद्धतीनं विचार केला तर कुणी पण ह्यामध्ये येऊ शकतो.
हो.
आणि त्याला असं काही रिस्ट्रिक्शन नाही की कुणी करू शकतो कुणी नाही आहे.
बरोबर. नाही.
इवन आणि शाळा शिकलेला असू दे किंवा कमी शिकलेला असू दे, ते लोक पण आपण ह्यामध्ये भरपूर उद्योग करतात.
हो.
ते ह्यामध्ये भरपूर संधी म्हणू शकतो उपलब्ध आहे.
नक्कीच, नक्कीच. आणि स्त्रियासुद्धा यामध्ये मोठ्या प्रकारे सहभाग घेऊ शकतात नाही का सर?
हो हो, भरपूर ह्यामध्ये स्त्रिया आणि आजच्या जमान्यामध्ये स्त्रियांचे पुरुषापेक्षा पुढे गेलेले आहेत आणि ते डेअरिंग म्हणतो ते करतात, ते काम करतात ना, ते खूप मन लावून करतात, त्यामुळे त्यांचं सक्सेस व्हायचं खूप छान चान्स असतात.
हो. हं. हो.
यशस्वी.
यशस्वीता चांगली मिळते त्यांना.
बिलकुल बिलकुल मॅडम.
बरोबर. सर, आता बऱ्याचदा काय होतं की या क्षेत्रामध्ये नवीन जी व्यक्ती असते तर असा उद्योग ते सुरू करू शकतात का?
हां मॅडम, हे आहे की आता नवीन उद्योग असते की आता मी एक नवीन आहे, मला माहीतच नाही ह्या किंवा त्याला काय माहीतच नाही आहे, तरीसुद्धा तो माणूस किंवा ती व्यक्ती आहे ह्यामध्ये उद्योगमध्ये उतरू शकते आणि ते उद्योगमध्ये उतरून आहे ना, हे व्यवस्थित उद्योग लावायला प्रयत्न करू शकतात.
हां, हां. बरोबर. हां, हां.
आणि ते प्रयत्न करताना आपल्याला एक थोडेसे गोष्टी लक्ष द्यावं लागेल की कुठल्या उद्योगमध्ये आपल्याला उतरायचं आणि किती खर्च करायचं, काय करायचं आणि कुठून आपल्याला त्याची माहिती घ्यायची, हे एक व्यवस्थित त्यांना एक मार्गदर्शन भेटलं, त्या मार्गदर्शनामुळे ते सक्सेसफुल होऊ शकते.
हो. बरोबर. हां. आणि मग त्याला म्हणजे कुठल्या ठिकाणी ते सुरू करता येईल?
हा उद्योग आपलं कृषी असू दे किंवा प्रोसेसिंग असू दे किंवा अन्न प्रक्रिया असू दे, हा उद्योग तसं पाहिलं तर आपण कुठं पण प्रारंभ करू शकतो, गावामध्ये असू दे, शहरामध्ये असू दे.
हां. बरोबर.
फक्त आपल्याला ते त्या गावाची किंवा शहराची नियम थोडी अटी असतात, गव्हर्नमेंटचे थोडेसे रूल्स अँड रेग्युलेशन आहेत, ते रूल्स आणि अटी आपल्याला थोडंसं पालन करायला लागेल. पोल्युशनचं असू दे किंवा लोकल अप्रुव्हलचं असू दे, ते सगळं आपल्याला घ्यायला लागणार आहे.
बरोबर आहे.
आणि ते अटी तिथं मान्य असेल त्या लोकल एरियाला तर तुम्ही त्या जागी हा उद्योग उभारू शकता.
नक्कीच. सर, आता उद्योग सुरू करायचा असेल तर काही प्राथमिक गोष्टीसुद्धा लक्षात घ्याव्या लागतात नाही का? नवीनच उद्योग आपण सुरू करणार आहोत तर.
हां, आता आपण नवीन उद्योग सुरू करणार आहे.
हां.
आता आपण चर्चा केली की कुठला उद्योग कुठं लावू शकतो, कसं करू शकतो, बरोबर.
हो. हां, हां.
त्यामध्ये आपल्याला लक्षात घ्यायचं की आता मला इच्छा झाली की मला आता काहीतरी एक टोमॅटोचं प्लांट लावायचं आहे, परंतु मला माहिती आहे की माझ्या एरियामध्ये टोमॅटो भेटतच नाही आहे, मग तिथं लावून काय जादा फायदा नाही होणार.
बरं. हां, हां. बरोबर.
मग आपल्याला असं विचार करायचं की सगळ्यात प्राथमिकमध्ये आहे की कच्चा माल आपल्याला कुठल्या एरियाला स्वस्तमध्ये भेटेल आणि जास्तीत जास्त भेटेल, ताकी माझा उद्योग कमीत कमी वर्षाला 300 दिवस चाललं पाहिजे.
हां. बरोबर.
ठीक आहे. आणि समजा की त्या एरियामध्ये लावलं तर त्याच्यानंतर तिथं लाईट उपलब्ध आहे काय, त्यानंतर कामगार आम्हाला भेटतील काय, पाण्याची सुविधा आहे काय, तिथं जायला यायला रस्ता आहे काय.
बरोबर. हां.
त्यानंतर आता सगळ्यात लास्ट म्हणू शकतो किंवा लिस्ट म्हणू शकतो की सगळ्यात इम्पॉर्टंट की मार्केट आपल्याला भेटेल काय.
हां.
परंतु आजकाल कुठल्या पण मालाला मार्केट भरपूर आहे, फक्त आपल्याला विचार करायला की कसं आणि कुठं पोचवायचं.
हं. बरोबर. थोडा अभ्यास केला तर या गोष्टी सहज कळू शकतात.
कळू शकतं.
सर, आता सुरुवातीलाच जर आपण उद्योग करणार आहोत तर मग उत्पादन नेमकं कोणतं सुरू करायला हवं?
सगळ्यात अगोदर आपल्याला बघायला लागेल की त्या लोकल एरियामध्ये उद्योग प्रक्रिया लावायचा विचार आहे, त्या एरियामध्ये आपण हे करायला लागेल की कुठला माल आपल्याला कच्चा माल जास्त भेटतो आणि त्याचं मार्केट डिमांड काय आहे ते थोडंसं आपल्या लक्षात घेतलं तर आपल्याला एक हे मिळून जातं की बाबा हा हे उद्योग आपल्याला लावायला पाहिजे.
हां. हां. हो. हां. बरोबर.
मग त्या पद्धतीनं आपण ते एक उद्योग स्टार्टिंग केलं तर त्यांचं प्रॉफिट भरपूर येऊ शकतं.
बरोबर आहे. म्हणजे मागणी काय आहे हे लक्षात घेऊन मग उत्पादन कर.
लक्षात घेणं गरजेचं आहे, उत्पन्न केलं गरजेचं आहे.
हो. आणि साधारण आता सर, आता कुठलाही उद्योग म्हणला तरी त्याच्यासाठी गुंतवणूक ही आवश्यकच असते, तर ती कशी म्हणजे करायची?
गुंतवणूक गरजेचं आहे आणि नवीन उद्योग उभारणी करायचा असेल तर त्यांना गुंतवणूक करायला लागणार.
हो. हां.
त्यामध्ये आता आपण म्हणू शकतो की agriculture किंवा प्रोसेसिंगचं किंवा कृषी प्रसंस्करण आहे, ह्याच्यामध्ये कमीत कमी गुंतवणूक करून स्टार्ट करू शकतो आपण.
हां, हां. बरं.
त्यानंतर आपण मोठेचे मोठे म्हणू शकतो की करोडानं पण आपण गुंतवणूक करू शकतो.
हां.
आणि समजा की आपल्याला नवीन उद्योग चालू करायचा असेल आणि आपल्याला काय त्याबद्दल माहिती नाही आहे, त्यामुळे आम्ही सजेशन देतो की तुम्हाला सल्ला देतो की कमीत कमी खर्चामध्ये तुम्ही उद्योग स्टार्ट करा.
हो. बरोबर.
आणि त्यामध्ये मशिनरी वगैरे लागतात, त्यानंतर कच्चा माल लागतो आणि त्याकरता बांधकाम लागतं.
हं.
त्या मशिनरीमध्ये कमीत कमी खर्च करा स्टार्टिंगला आणि तुम्हाला त्या टायमाला लागेल तर आपण कामगार जास्त लावू शकतात.
हो.
ते घेऊन काम चालू करून एक वेळा आपण बघू शकतो की माझा माल मार्केटमध्ये जाऊ शकतो की नाही जाऊ शकतो.
बरोबर आहे.
त्या प्रकार आपण एक उद्योग ह्यामध्ये व्यवस्थित लावू शकतो.
नक्कीच. आता सर, गुंतवणुकीशिवाय जर उत्पादन करण्याचा प्रयत्न करायचा असेल एखाद्याला तर हे शक्य आहे का?
आजकाल मॅडम भारत सरकारने राज्य सरकार भरपूर प्रोत्साहन द्यायचा प्रयत्न केलेला आहे आणि भरपूर स्कीम आणलेल्या आहेत.
हां. बरं.
आणि त्याच्यामध्ये एक इन्क्युबेशन सेंटर म्हणून आहे, ॲग्री बिझनेस इन्क्युबेशन सेंटर्स agriculture मध्ये आहे. बाकी दुसऱ्या डिपार्टमेंटमध्ये सुद्धा डिफरंट नवीन नवीन नावाचे इन्क्युबेशन सेंटर्स आहेत.
हां. हो.
इन्क्युबेशन सेंटर म्हणजे मध्ये काय म्हणजे की आपल्याला स्टार्टिंगचं मशिनरी आणि जमीन बिल्डिंगचं काय खर्च करायचं नाही आहे, पदार्थ बनवायचं आहे, मला बघायचं आहे की माझं कसं बनतं आहे आणि ते बनल्यानंतर मला मार्केटमध्ये विकून पाहायचं आहे की माझं पदार्थ विकेल की नाही विकेल.
हां. हो.
मग त्याकरता भारत सरकारने इन्क्युबेशन सेंटर बनवलेलं आहे.
बरोबर आहे.
त्यामध्ये त्यांच्याकडे थोडे मोठे पायलट स्केल फॅसिलिटी आहे, ठीक आहे. मग त्यामध्ये पायलट स्केल फॅसिलिटीमध्ये कोणी पण आपलं इंटरेस्टेड आहे, युवक आहे किंवा युवती आहे किंवा गृहिणी आहे किंवा उद्योजक आहेत, ते जाऊ शकतात आणि त्यांना अप्रोच करून की 2 महिने, 6 महिने, वर्ष असं वेगळे वेगळे स्कीममध्ये प्रवेश देतात.
हां.
तिथं गेल्यानंतर ते त्यांची सुविधा वापरू शकतो. म्हणजे गव्हर्नमेंटची सुविधा बनवलेलं आहे, ते सुविधा वापरून तुम्ही प्रोडक्ट तुम्ही बनवून घ्या.
हं, हं. हां. बरोबर.
बनवून घेतल्यानंतर तिथले सायंटिस्ट असतील किंवा टेक्निकल असतील ते तुम्हाला मार्गदर्शन करतील की कसं प्रोडक्ट बनवायचं, काय करायचं, ट्रेनिंग पण देतील थोड्या वेळा.
बरोबर. हां.
आणि त्यानंतर तुम्ही मार्केटमध्ये ते पोझिशन करायला सांगतील की कसं विकायचं, काय करायचं.
मग ते तुमचं माल विकायला बांधलं आणि तुम्ही विकायला थोडंसं अनुभव भेटला, म्हणजे त्यामुळे तुम्ही काय करता, तुमचे स्वतःची उद्योग उभारण्यासाठी तुम्ही निघू शकता बाहेर. म्हणजे ह्यामध्ये काय होईल की तुम्हाला इनिशियली आपलं ते काय मशिनरी प्लांटचा खर्च होतं इथं लागणार नाही, परंतु ते तुम्हाला कंटिन्यू नाही देणार. हे लक्षात ठेवा की 2 महिने 6 महिनेपर्यंत, जास्तीत जास्त 1 वर्षापर्यंत तुम्हाला ते सुविधा ते प्रोव्हाइड करतील. त्यानंतर तुमचं स्वतःचं उद्योग उभारणे गरजेचं आहे.
नक्कीच, बरोबर आहे.
त्याकरता किंमत दिली तर आपल्याला पण चांगलं वाटतंय आणि सरकारला पण वाटतंय बाबा आम्ही उद्योग दिलं, त्यांना शिकवलं, त्याच्याबद्दल त्याची थोडीशी फी घेतली.
अगदी खरं आहे. सर, आता तुम्ही मगाशी पण उल्लेख केलात की एक प्रशिक्षण सुद्धा दिलं जातं, पण मग याच्यामध्ये सामान्य प्रशिक्षण किंवा काही विशिष्ट असं प्रशिक्षण यासाठी उपयुक्त आहे का?
आता आपण काय करतो की मला ह्या विषयामध्ये काहीच माहीत नाही आहे आणि मला थोडंसं पहिला माहिती घ्यायचं आहे, मग त्या जागी सगळ्यात बेस्ट असतं की आपण सामान्य प्रशिक्षण घेतलं, मग त्यामध्ये की कुठल्या पण ऑर्गनायझेशन गेला, तर आमच्या संस्थेमध्ये आलं, तिथं आम्ही त्यांना सांगून देतो की कुठले कुठले उद्योगाचे अवकाश आहेत आणि कुठल्या कुठल्या उद्योगमध्ये जाऊ शकता. मग त्या उद्योगमध्ये ते विचार करून मग नंतर स्पेशलाइज ट्रेनिंग म्हणतो आपण, विशिष्ट प्रोसेसिंगची टेक्नॉलॉजी आहे.
विशिष्ट
मग त्यामध्ये आपण एक डिसाईड करू शकतो की माझ्या एरियाला आता मला हे कापसाचं आहे, कापसाच्या सरकीपासून मला तेल काढायचं आहे. मग आपण तेल काढायचं असेल तर तेल प्रोसेसिंग उद्योग लावू शकतो. किंवा आपण मला वाटलं की आपल्या माझ्याकडे गहू आहे, मला गव्हामध्ये पीठ बनवायचं आहे किंवा सुजी बनवायची आहे, रवा बनवायचा आहे किंवा लापसी बनवायची आहे, एक स्पेशलाइज ट्रेनिंग आहे. मग त्यानंतर घेतलेलं बरं असतंय. आपल्याला अगोदरच माहीत असेल की मला ह्या एरियामध्ये काम करायचं आहे, मग त्याला डायरेक्टली मग तो स्पेशलाइज ट्रेनिंगमध्ये ते जाऊ शकतात आणि ते स्पेशलाइज ट्रेनिंग घेऊन मग लगेच ते ट्रेनिंग घेतल्यानंतर, ते माहिती भेटल्यानंतर उभारण्यासाठी पुढचं प्रक्रिया स्टार्ट करू शकतो.
अच्छा, पण सर या प्रशिक्षणासाठी काही फी वगैरे आहे का काही मोफत आहे ते?
अगोदर मोफत होतं, परंतु आज फी घ्या आणि नॉमिनल फी असते, काही जादा नाही आहे. ते नॉमिनल फी पे करायला लागेल कुणाला पण एक एंटरप्रिन्युअरला. आणि प्रत्येक ट्रेनिंगची वेगवेगळी फी आहे आणि प्रत्येक संस्था वेगवेगळी पद्धतीने फी आकारते. असं फिक्स नाही की बाबा तुम्हाला एवढीच फी लागेल, एवढं नाही, रक्कम नाही.
एकच रक्कम नाही,
मग ते वेगवेगळे ट्रेनिंग बघून की त्याचं मनुष्यबळ किती लागणार आहे, आहे, मग त्यानंतर हायली स्पेसिफिक टेक्निकल आहे की जनरल ट्रेनिंग आहे किंवा सामान्य ट्रेनिंग आहे, त्या पद्धतीनं हे फी वगैरे आकारतात.
किती दिवसांचं ते
आणि ते तुम्हाला कुठल्या पण संस्थेमध्ये गेला, आता आमच्या संस्थेमध्ये आला तो आम्ही सांगतो की ह्या ट्रेनिंगची एवढी फी आहे, ठीक आहे. तसं दुसऱ्या संस्थेमध्ये गेलं तर त्याची थोडीशी वेगळी असेल, कुठल्या तरी स्कीममध्ये फंड आला असतंय, मग त्या टायमाला कमी फी आकारतात. आणि कधी कधी कुठलं फंड नसेल मग त्याकरता ते पूर्ण खर्च असते, ते 10 पार्टिसिपंट असतील, 25 असतील, 50 असतील, ते बॅचवरती पण वेगळं असतंय. आत्मा पण कधी कधी स्पॉन्सरशिप देतं शेतकऱ्यांना, ते डायरेक्टली आत्माकडून फंडिंग घेऊन आपल्या आले तर सुद्धा आम्ही त्यांना ट्रेनिंग देतो. असं वेगळे वेगळे स्कीम आहेत. त्या प्रकारे ते शेतकरी किंवा उद्योग किंवा महिला असेल त्यांना यायचं असेल, बेरोजगार असेल चांगली संधी आहे.
तरुण बेरोजगार तर त्यांना सुद्धा ही चांगली संधी आहे. नक्कीच. सर, आता बँकेकडून सुद्धा कर्ज मिळत असतं नाही का उद्योग उभारणीसाठी, तर ते साधारण म्हणजे किती मिळतं?
कुठलं पण आपण उद्योग करायचा असेल तर एकतर आहे की आपले स्वतःची गुंतवणूक करू शकतो, परंतु आजकाल सगळे स्वतःची गुंतवणूक करणं शक्य नाही आहे.
हां.
मग त्याकरता गव्हर्नमेंटने पण भरपूर स्कीम आणलेल्या आहे आणि बँकांना पण खूप सपोर्ट केलेला आहे.
हो. हो, हो. हो.
उद्योग उभारला तर काय होतं की एक दोन चार एका स्वतःसाठी आणि दोन चार लोकांसाठी, 10 लोकांसाठी उद्योग भेटतो. मग त्याकरता ते बँकांनी असं ते सरकार प्रोत्साहन देत आहे किंवा एनकरेज करत आहे की तुम्हाला जास्तीत जास्त लोन शेतकरी कोणी पण मागू दे, त्यांना द्या.
हो.
मग त्याकरता आहे की बँक किती तुम्हाला पाहिजे त्याच्या 75% किंवा 65% वेगवेगळ्या पद्धतीने देत आहे.
हां.
समजा की आता आपण मशीन घ्यायचं असेल, प्लांट अँड मशिनरी, त्याला जवळपास 75 ते 80%पर्यंतचं लोन बँक देते.
हां.
थोडी बँक काय करतात की आपलं वर्किंग कॅपिटल म्हणतो, म्हणजे चालवासाठी कच्च्या मालासाठी प्रत्येक लागणार आहे, त्याच्या पण 25% ते 50%पर्यंत लोन देतात ते.
हां, हां.
आणि ह्याच्यामध्ये वेगवेगळी स्कीम आहेत, इंटरेस्ट आहे किंवा व्याज दर आहे, ते वेगवेगळे आहेत. ते प्रत्येक बँकचे मॅनेजर किंवा नोकर आहेत ते तुम्हाला सांगून देतील की ऑफिसर्स आहेत ते सांगतील की किती व्याज लागेल आणि ते किती तुमचं लोन उचलायचं इच्छा आहे किंवा किती टोटल 1 करोडचं आहे किंवा 10 लाखाचं आहे किंवा 5 करोडचं आहे, त्याच्यावरती ते वेगवेगळे त्यांचे स्कीम्स आहेत, त्या उद्योग प्रकार त्याने तुम्हाला लोन प्रदान करू शकतं.
बरोबर. बरोबर आहे. मिळू शकतं. अच्छा.
आणि त्याकरता कधी कधी ते सिक्युरिटी पण मागतात, कधी कधी गव्हर्नमेंट सिक्युरिटी पण आलेले आहे, कोलेटरल सिक्युरिटी फ्री लोन म्हणतो आपण, ते पण आलेलं आहे, ते पण आपण सुविधा प्राप्त करू शकतो.
हो. हो, हो. नक्कीच, नक्कीच. आणि आपली आर्थिक क्षमता पण आपण बघायला हवी, की आपण हे नंतर कसं फेडू शकू, हे सुद्धा महत्त्वाचं आहे नाही का सर?
बिलकुल बिलकुल महत्त्वाचं आहे.
सर, आता DPR म्हणजे काय आणि कोण तयार करतं?
मॅडम, आपल्या बँकेला आपल्या लोनचा विचार केला तर बँकेला लोनसाठी आम्ही अर्ज केला ना, ते म्हणतात की एक DPR द्या, डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट.
हां.
त्यामध्ये एक माहिती असते की बाबा ते प्रोजेक्ट कुठलं उद्योग लावणार, कोण लावणार, कुठं लावणार, कसं लावणार.
अच्छा. हां, हां.
त्याच्यामध्ये कॅल्क्युलेशन वगैरे असतात की आपल्याला किती इन्व्हेस्टमेंट लागणार आहे, बांधकामला किती लागणार, मशिनरी किती लागणार.
बरोबर.
मग त्यानंतर ते 7 वर्षाचं एक एस्टिमेट असते त्यांचं की बाबा की ह्या प्रोजेक्टेड कॉस्ट असतात की रेट वाढला तर काय होईल, कमी झालं तर काय होईल.
अच्छा.
मग त्यानंतर त्यामध्ये किती प्रॉफिट राहील, किती नुकसान होईल, आता लोन दिल्यानंतर आम्ही 7 वर्षात परत फेडू शकतो काय, ह्याबद्दल असते.
हां, हां. हो. बरोबर.
मग हे टेक्निकल पॉईंट ऑफ व्ह्यू बघितलं तर हे ॲक्च्युली टेक्निकल सायंटिस्ट असू दे, रिसर्च इन्स्टिट्यूट्स आहे, कॉलेजेस आहे, तर ते बनवतात हे. परंतु आता काय होतं की ते कॅल्क्युलेशन असल्यामुळं ते एक आजकाल गव्हर्नमेंटने स्ट्रिक्ट केलेलं आहे की CAकडून ते रिपोर्ट पाहिजे.
हां.
ते कधी कधी CA काय करतात, पूर्ण त्यांना टेक्निकल असते माहीत किंवा नसते किंवा त्यांचे अनुभव प्रकार ते डायरेक्टली रिपोर्ट बनवून देतात.
बरं. हां.
फक्त ते कॅल्क्युलेशन तुम्हाला एक माहिती द्यायला लागतं की बाबा ह्या एरियामध्ये लेबर कॉस्ट एवढी आहे, लाईटीचं बिलचं एवढं आहे, एवढं मला उद्योग लावायचं आहे, एवढं उत्पन्न करायचं आहे.
हं. हां.
मग ते सगळं माहिती घेऊन ते एक रिपोर्ट बनवतात. त्या रिपोर्ट प्रकार ते बँक घेतात आणि ते बँक सगळं व्यवस्थित पाहून बघतात की हां, हे रिपोर्ट दिलेलं करेक्ट आहे काय.
अच्छा.
मग त्यानंतर त्या DPRवरती मग ते डिसिजन होतं, बँक घेतात की किती आम्हाला लोन द्यायचं.
अच्छा. ही सगळी म्हणजे त्याची प्रोसेस आहे.
प्रोसेस आहे.
बरोबर. सर, आता सरकारी अनुदान योजनासुद्धा काही आहेत नाही का?
तर काय आहेत नेमक्या?
मॅडम, ह्यामध्ये आहे की आपली कुठलं पण उद्योग लावतो त्यामध्ये आजकाल भारत सरकार असू दे किंवा राज्य सरकार आहे, भरपूर योजना आणलेल्या आहे.
हां. हो.
त्यामध्ये एक म्हणजे योजना म्हणजे असं नाही की फुकट द्यायचं, परंतु एक प्रोत्साहन द्यायसाठी की नवीन माणूस येणार आहे त्याला की एक प्रेरणा द्यायची की बाबा हा तुम्ही पुढे या, आम्ही पण तुम्हाला सपोर्ट करतो.
हो.
त्याच्यामध्ये आता वेगवेगळे उद्योग स्कीम आहेत, 25%, 20%, 25%, 35%, थोडी 50%पर्यंत सबसिडी देतात.
बरं.
ठीक आहे. आता ते उद्योग कुठून आपण अर्ज करतो? आता समजा की महाराष्ट्रामध्ये आपण अर्ज करत असेल तर खादी विलेज इंडस्ट्रियल कमिशन त्याच्यामध्ये गेलं तर शहरामध्ये उद्योग लावलं तर 25%पर्यंत सबसिडी देतात आणि तेच आम्ही गावामध्ये लावलं तर 35%पर्यंत सबसिडी देतात.
हां. अच्छा.
तसंच Ministry of Food Processing Industry आहे, त्यांच्याकडे गेलं 35% ते 50%पर्यंत सबसिडी आहे.
हां.
आणि ती वेगवेगळी स्कीम आहेत. असं नाही की ती स्कीम कंटिन्यू चालत असेल, कधी कधी ती स्कीम बंद होतात, परत चालू होतात. मग त्या टायमाला आपण अर्ज करतो, त्या टायमाला पाहून घ्यायला लागेल की कुठल्या स्कीममध्ये आपल्याला अर्ज करायचं आहे आणि बँक किती लोन देतं आहे.
बरोबर.
आणि ह्यामध्ये आम्हाला सबसिडी घ्यायचं असेल तर बँक लोन घेणं गरजेचं आहे.
हो, हो.
ते बँक लोनच्या बरोबर ते अटॅच करतात ते, मग त्यानंतर तुम्हाला ती बँकची अकाउंट आहे त्यामध्ये ते सबसिडी तिथे डिस्ट्रीब्यूट करतात ते.
हो. हं. बरं.
मग थोडे असतात की फ्रंट एंड सबसिडी म्हणतात किंवा बॅक एंड, म्हणजे थोडं असतं की आता तुम्हाला फ्रंट एंड म्हटलं तर की आता मिनिस्ट्री ऑफ फूड प्रोसेसिंगची आहे फ्रंट एंड सबसिडी, त्यामध्ये काय करतात तर तुम्ही गुंतवणूक करा, आम्ही पण गुंतवणूक करतो, मग ते दोन वेळाला जर संपवतात ते.
हां. हो, हो. अच्छा.
आणि बॅक एंडमध्ये असं असतं की ते तुमच्या अकाउंटमध्ये काय करतात ते डायरेक्टली किती सबसिडी आहे ते जमा करतात, परंतु ते तुमच्या वापरायला देत नाही डायरेक्टली, ते तुमच्या अकाउंटमधून तुमचं लोन आहे त्या अमाऊंटमधून मायनस होतं आहे, परंतु तुमचं पूर्ण फिटल्यानंतर ते मायनस होईल तुमचं, म्हणजे तुम्हाला तोपर्यंत असं ते वापरता येणार नाही.
डायरेक्टली हां. हां, हां. अच्छा. हां.
परंतु तुम्हाला ते बँक लोन दिलं आहे, समजा की 10 लाख तुम्हाला बँक लोन दिलं आहे आणि 5 लाख सबसिडी भेटली, मग 5 लाख ते डिपॉझिट फिक्स करेल बँकमध्ये आणि ते 5 लाख त्यांचं पण फिक्स असेल, मग त्यामध्ये ते बँकेने दिलेले 5 लाखाला व्याज नाही लागणार आणि सबसिडी आलेल्या अमाऊंटला तुम्हाला व्याज नाही भेटणार, म्हणजे बँक झिरो करून ते चालतं ते, आणि फक्त तुम्हाला 5 लाख उरलेला व्याज आणि मुद्दल फेडायला लागेल असं.
हां. बरोबर. हो. अच्छा. हां. अच्छा. सर, आता उत्पादनाचं जे ब्रँडिंग आहे किंवा लेबलिंग असतं आणि पोझिशनिंग हे कसं करायचं?
कुठलं पण उद्योग स्टार्ट करतो ना त्याकरता एक जरुरी आहे की ब्रँडिंग करणं, किंवा एक तर असतं की बाबा आपण डायरेक्टली कोणाच्यासाठी तर ब्रँडिंग देऊन टाकतो, परंतु आपलं स्वतःचं ब्रँडिंग केलं की नाव केलं तर आपण रजिस्ट्रेशन करून घेऊन एक आपलं व्यवस्थित पॅकेजिंग बनवून लेबलिंग बनवलं तर काय होऊ शकतं की ते थोडी स्टँडर्ड्स आहेत.
हो. हो, हो.
FS आपले फूड प्रोसेसिंग असू दे, agriculture प्रोसेसिंग असू दे, त्यामध्ये FSSAI licensing आहे, शॉपेक्स लायसन्स आहे किंवा पोल्युशन बोर्डचे लायसन्स आहे, असं थोडे उद्योगाचेही लायसन्स लागतात.
हां, हां.
अजून थोडे आहे ते पर्टिक्युलर एरिया वाईज वेगळे वेगळे आता होतात.
बरं. अच्छा.
मग त्या प्रकार आपण घेतलं, मग त्याच्यामध्ये काय करू शकतो की आपण की ते लायसन्सिंग घेऊन ब्रँडिंग करू शकतो.
हां.
ब्रँडिंग केल्यानंतर आपले कंपनी रजिस्ट्रेशन करायचं असेल तर MCA पोर्टलवरती जाऊ शकतो, मिनिस्ट्री ऑफ कॉर्पोरेट अफेअर्समध्ये, किंवा लोकल करायचं असेल तर लोकलच्या संस्थामध्ये करू शकतो. त्यानंतर ते लेबलिंग करायचं असताना की लेबलिंग असं एक स्टँडर्ड आहे, त्याच्या अतिरिक्त आपण असतो की अट्रॅक्टिव्ह पॅकेजिंग बनायचं गरजेचं आहे, ताकी आपला नवीन माल आणला तर दिसलं पाहिजे की हा कुठला तरी एक नवीन ब्रँड आलेला आहे आणि ते अट्रॅक्टिव्ह पाहिजे.
हां. हो, बरोबर आहे. हो, हो.
का म्हणजे आपण कधी पण कुठलं पण वस्तू घेतो पहिला पॅकेजिंग बघून घेतो, त्याकरता ते व्यवस्थित पॅकेजिंग झालं मग त्यानंतर ते येते. आता समजा की आपण पॅकेजिंग पण छान बनवलं, परंतु कधी कधी काय होतं की आता मी विचार केला की माझा माल मुंबईत विकायचं, परंतु मुंबईमध्ये काय आहे की भरपूर मोठे मोठे ब्रँड्स आहेत.
हां. हो. हां, हां. हो.
मग त्यामध्ये थोडे लोक ऑलरेडी सवय झाले असते की मला हेच कुठलं पण पदार्थ खायचं, दुसरं ते बदलायला इच्छुक नसतात.
तयार नसतात. बरोबर.
परंतु त्या जागी आपण विचार करू शकतो की मी मुंबईतच का माझे पोझिशन करायचं माझं प्रोडक्ट, का मी खेड्यामध्ये केलं तर चालेल का?
हो.
म्हणजे मोठे मोठे ब्रँड आहेत, कधी कधी ते लोकल एरियाला येत नाहीत आणि त्याकरता तुमचं लोकल एरियाला तुम्ही स्टार्ट केलं आणि तुम्ही समजा की तुम्ही कुठल्या तरी गावात उद्योग स्टार्ट केला.
येत.
मी आता समजा की ब्रँडला मी एक थोडंसं सपोर्ट केलं होतं, त्यांना सांगितलं होतं कसं आपण उद्योग लावायचं, कसं करायचं.
हो. बरं. हां.
त्याच्यामध्ये ते लोकल आता समजा की संगमनेरमध्ये आहे ते, त्या संगमनेर ब्रँडला आपण मुंबईला आणण्याचा गरज असेल तर आणायचं, नसेल तर आपण लोकल एरियामध्ये सुद्धा आपण मार्केट करू शकतो.
हां. नक्कीच, बरोबर आहे. सर, आता ह्यासाठी ब्रँडिंग, लेबलिंग किंवा हे जे सगळं आहे, तर ह्याच्यासाठी काही मंजुरीसुद्धा आवश्यक असतात नाही का?
हो मॅडम.
तर काय-काय आहेत ते?
एक तर आहे की लेबलिंग, ब्रँडिंग आणि ह्याच्यामध्ये आता सांगितल्यासारखं की एक तर सॉपेक्स लायसन्स असू दे किंवा कंपनी रजिस्ट्रेशन ॲक्टमध्ये कंपनी रजिस्ट्रेशन करून घेता येते.
हां, हां. बरं, बरं.
मग त्यानंतर ते आपल्या गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचे 2-3 टाईपचे स्कीम आहेत. आपण एकच माणूस असले प्रॉपर्टी म्हणून करतो किंवा आजकाल काय झालं प्रॉपर्टी असते परंतु ते माणूस असोपर्यंत ती कंपनीचं नाव चालतं आहे किंवा ते ब्रँडचं नाव चालतं आहे, ते वारल्यानंतर मग ते आपण वापरू शकत नाही.
हां, हां. हो, हो.
मग त्याच्या जागी प्रायव्हेट लिमिटेड OPC म्हणून गव्हर्नमेंट केलं आहे, 1% कंपनी म्हणून केलेलं आहे.
हं, हं. अच्छा. बरं.
मग त्याच्यानंतर आपले FSSAI licence असणार आहे, लोकल पोल्युशन बोर्डचं लायसन्स असणार आहे, टेस्ट रिपोर्ट असणार आहे आणि फूड क्वालिटी टेस्टिंगची अथॉरिटी असेल त्यांच्याकडून पण परमिशन असतात आणि ग्रामपंचायत असेल तर ग्रामपंचायतीकडून पण परमिशन असतात.
हो. बरोबर.
म्हणजे असं जास्त पाहिलं तर जादा नाही आहे, परंतु थोडे थोडे असतात, तर तरीसुद्धा ते टाईम घेतात, आवश्यक आहे तर थोडंसं टाईम लागतात, परंतु त्या हिंमत नाही हारायचं की असं काही आज गेलो आजच्याच झालं असं नाही, थोडंसं टाईम लागतात, ते आमचे प्रोसिजर आहेत.
हो. पण ते आवश्यक असतात. बरोबर. हां. हो. सर, आता अन्न उत्पादन करताना कोणत्या बाबी ह्या लक्षात ठेवायला हव्यात, काय सांगाल?
चांगला माल आपल्याला घेतला पाहिजे जेवण बनवताना.
हो, हो.
मग त्यानंतर बनवताना सगळं स्वच्छता ठेवतात. त्याच प्रकार समजा की आम्ही घरगुती जेवण खातो तेच पद्धत कुठलं पण आपण प्रक्रिया करतो त्याच्यामध्ये आपल्याला विचार करायचा की हा अन्न मी पण खातो आणि माझा शेतकरी बंधू असू दे किंवा माझे गावचे लोक पण खातात, त्या पद्धतीने आपण व्यवस्थित हे करायचं की कच्चा माल घेताना चांगला स्वच्छ चांगला क्वालिटीचा माल घेतला पाहिजे.
हं. बरोबर आहे. हो.
त्यानंतर त्याला स्वच्छ करणं, व्यवस्थित करणं, त्यानंतर त्याची पडताळणी करून त्याला व्यवस्थित प्रोसेसिंग करणे, मग त्यानंतर पॅकेजिंग करताना पण चांगल्या क्वालिटीचं पॅकेजिंग मटेरियल पाहिजे, ते पॅक केलं, मग त्यानंतर लेबलिंग केलं आणि त्याचं एक असतं की बाबा कुठलं पण एक सेल्फ लाईफ म्हणतो की त्याचं एक गुण 10 दिवस, महिना, 4 महिने, 6 महिने ठेवू शकतो.
हं. हं. बरं. हं. हो, हो.
त्याचं पण आपण प्रॉपर लेबलिंग करणं गरजेचं आहे की बाबा हे 5 महिन्यानंतर खराब होणार आहे किंवा 6 महिन्यांना.
हो.
तुम्ही क्वालिटी चांगलं हे केलं असलं 18 महिने पण ठेवू शकता. त्यामध्ये लेबलिंगमध्ये व्यवस्थित आपलं दिलं पाहिजे की हा 9 दिवसानंतर खराब होणार आहे.
हो.
आता समजा की ब्रेड असतं की 3 ते 4 दिवसात नॉर्मल म्हणतो की बाबा एक्सपायरी डेट म्हणतो, लिहिलेलं पाहिजे.
हो, हो. एक्सपायरी डेट त्याच्यावर लिहिलेली पाहिजे. परत जो पदार्थ असेल तर त्यातले घटक कुठले आहेत ते सुद्धा लिहिणं आवश्यक आहे.
हो, हां, घटक पण अवश्य आहे की आजकाल न्यूट्रिशनल फॅक्ट म्हणतो त्यामध्ये की प्रत्येकाची एक जागरूकता झाली की आपल्याला खातो ते काय खातो, त्यामध्ये किती गहू आम्ही घेतलो एक्झाम्पल, गव्हामध्ये आपलं असं असतं की त्यामध्ये प्रोटीन किती आहे, फायबर किती आहे, फॅट किती आहे, तुम्ही मैदा वापरता का काय वापरता, किंवा त्यामध्ये काय प्रिझर्वेटिव्ह टाकता काय, हां, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये व्यवस्थित हे करणं आणि ते रूल्स प्रकार आपण फॉलो करतो केलं असलं तर मग ते व्यवस्थित असतंय.
हो. होय. हो. हं. हां. तेच या सगळ्या बरोबर. हो.
कधी कधी थोडे लोक काय करतात की एक चार पैशाच्या लालचमध्ये येऊन ते काहीतरी थोडंसं गडबड करायला बघतात, त्यामध्ये तो टोटल बिझनेस कोलॅप्स व्हायचा चान्स असतं.
नक्कीच. हो. नक्कीच, बरोबर आहे. उद्योगासाठी एक जमिनीची गरज असते, तर ती किती लागते साधारण?
आता उद्योग कुठला आहे त्याच्यावरती अवलंबून असेल.
हां. हो.
आणि समजा की आपण छोटासा उद्योग लावायचा असेल, समजा की आपण पिठाची गिरणी, मग त्याच्यामध्ये काय आहे की नाही, एक 40 बाय 60चं बिल्डिंग असेल तर एक गिरणी आपण लावू शकतो.
हां. हां.
त्यामध्ये आता समजा की त्याच्यापेक्षा छोटी जर डाळ मिल लावायची असेल, त्यांना 10 बाय 20चं असेल तर सुद्धा ते चालू करू शकतात.
बरोबर.
आणि प्रक्रिया आपण कुठल्या पद्धतीने करायची, काय करायचं आहे, ते प्रोडक्ट कुठला आणायचं आहे त्याच्यावरती अवलंबून असेल.
हां, हो, हो. बरोबर.
तर समजा की आपण एक गुंठ्यापासून 10 एकरपर्यंत सुद्धा केलं तर सुद्धा काय घेऊ शकतो.
घेऊ शकतो. बरोबर.
आणि ही जमीन आहे की नाही, आपल्याला अप्रुव्हल्स वगैरे आहे ते सगळं पाहिजे, त्याबाबत आपल्याला लक्ष घेणं गरजेचं आहे.
नक्कीच. याच्यासाठी आपल्याला मजूर आणि कर्मचाऱ्यांची गरज असते, तर किती आवश्यक असतात साधारण?
हो मॅडम. आपण कमी किती इन्व्हेस्टमेंट करतो त्याच्यामध्ये मजूर जास्त लागतो, मजदुरीचे माणसं किंवा लेबर आहेत ते जास्त लागतं.
हां. हो.
आणि त्याच्यामध्ये कमी खर्च केल्यामुळं काय ते ती कंप्लीट प्लांट ऑटोमॅटिक होत नाही किंवा सेमी ऑटोमॅटिक होत नाही आहे.
हो, हो.
त्याच्यामध्ये मॅन्युअली आपलं माणसं घेऊन क्लिनिंग करायचं, त्यानंतर लेबरनं त्या परत लोडिंग अनलोडिंग असतं, सगळं असतं, त्याच्यामध्ये थोडंसं जास्त लागतात.
बरोबर.
आता समजा की एक उद्योग आहे खादी विलेज इंडस्ट्री कमिशनचं म्हटलं की पिठाची चक्कीचं म्हटलं तुम्हाला, त्याच्यामध्ये खादी ग्रामोद्योगाच्या प्रकार 30 ते 35 माणसं कामाला लागतील टोटल.
हां. हो, हो, हो. बरं.
परंतु आता आपण त्याच्यामध्ये सेमी ऑटोमॅटिक किंवा ऑटोमॅटिक गेलं, त्यामध्ये आपण ते 4 ते 5 माणसामध्ये काम सांभाळू शकतो.
हां. करू शकतो.
त्यामध्ये काय ऑटोमॅटिकमध्ये काही थोडं खर्च जास्त असतं, म्हणजे कंप्लीट तुमचे सिस्टम असतात ऑटोमॅटिक असतात, मनुष्यबळ कमी लागते.
हां. पण मनुष्यबळ कमी लागतं तिथे.
आणि आजकाल मनुष्यबळ भेटणं पण थोडंसं अवघड आहे.
हो.
एक तर की ह्युमन टच म्हणतो ना, की म्हणजे माणसाचं त्यामध्ये जास्त इंटरव्हेन्शन असलं तर स्वच्छ पदार्थ आपल्याला व्यवस्थित येतं आहे.
नक्कीच.
त्याकरता आपण काय करू शकतो की एक वेळा कच्चा माल आपण टाकून दिलं किंवा स्टार्ट केलं तर एंड प्रोडक्ट आपल्याला डायरेक्टली पीठ असेल किंवा लापसी असेल ते येईल.
हो.
लापसी आल्यानंतर पॅक केलं, पॅकेजिंग ऑटोमॅटिक मशीन असेल तर ते पण पॅक ऑटोमॅटिकली होईल, मग तुमचं त्यामध्ये टच नसणार, त्यामध्ये एरर किंवा चुकी व्हायचं प्रमाण कमी असतं आहे.
नक्कीच. बरोबर आहे.
आजच्या जमान्यामध्ये एवढी इंडस्ट्री गरज आहे, भरपूर गरजेचे आहे. अजून 50 इंडस्ट्री आलं तर सुद्धा पुरणार नाही, एवढा आहे उद्योग. आणि भारतामध्ये भरपूर उद्योगचे अवकाश आहेत आणि कृषी उद्योगमध्ये तरी काहीच लिमिट नाही आहे, संपणार नाही आहे.
नक्कीच. हो. कधीच ते असं थांबू शकत नाही आहे.
त्याकरता माझी आशा आहे की आमचे शेतकरी बंधू आणि युवक युवती गृहिणी वगैरे आहेत तर ते नवीन उद्योगमध्ये येतील आणि काय त्यांना सहयोग लागलं तर आम्ही आहे सपोर्ट करतो त्यांना टेक्निकली आणि DPRमध्ये त्यांना सपोर्ट करतो, ते येऊन उद्योग चालू करू शकतात.
हो. नक्कीच. हो. बरोबर. नक्कीच, नक्कीच. सर, एकंदरीतच या कृषी आणि अन्न प्रक्रिया उद्योगांची जी स्थापना आहे किंवा उभारणी आहे तर ही कशी करावी याबद्दल तुम्ही खरोखरच खूप छान असं मार्गदर्शन शेतकरी बांधवांना केलेलं आहे. आणि बरेचसे असे मुद्दे आहेत की जे नवीन असतात त्यामुळे आपल्याला लक्षात येत नाहीत, पण या सगळ्याचीच चर्चा आज आपण केली त्यामुळे नवीन उद्योग उभारणी करणाऱ्यांना सुद्धा हे खूप उपयुक्त ठरू शकते ही माहिती. तर आज आपण इथे आलात आणि याविषयी अतिशय योग्य असं मार्गदर्शन शेतकरी बांधवांना केलं. आकाशवाणीतर्फे आणि सर्व शेतकरी बांधवांतर्फे मी आपले आभार मानते.
धन्यवाद.